अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया या यावर्षी दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही आपण खरेदी करतो किंवा जे काही आपण पुण्यकर्म करतो त्याचे फळ हे आपल्यासोबत अक्षय राहते आणि याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत असते. अशाच काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यांना सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही त्यांनी आवर्जून अक्षय तृतीयेला या गोष्टी खरेदी करा. याने तुमच्या घरामध्ये अन्नधान्य भरभराट होईल आणि तुम्हाला याचे दहा पटीने पुण्य मिळेल. हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला किती महत्त्व आहे हे माहीतच आहे तुम्हाला. अक्षय तृतीया हा वर्षातील सर्वोत्तम आणि अवर्णनीय असा शुभकाळ मानला जातो. या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी जे काही तुम्ही पुण्यकर्म कराल ते अक्षय तृतीयेच्या दिवशी केले तर खूपच शुभ असते. जर तुम्हाला नवीन घर वगैरे खरेदी करायचं असेल तर तेही तुम्ही या दिवशी करू शकता. लग्न कार्य वगैरे असेल तर तेही सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. किंवा जर एखाद्या कोणत्याही कार्याची तुम्हाला शुभ सुरुवात करायची असेल तर या दिवशी केल्याने ते अत्यंत शुभ आणि फलदायी ठरते. या दिवशी जे काही आहे ते शुभ करण्याव्यतिरिक्त तुम्ही सोने चांदीचे दागिने सुद्धा खरेदी करू शकता किंवा बरेच जण सोने सोने चांदीचे दागिने सुद्धा खरेदी करतात आणि ते शुभ मानले जाते. या दिवशी जे काही आपण खरेदी करू ते कायम आपल्यासोबत राहते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते आणि त्याच्यामध्ये वाढ होत राहते अशी मान्यता आहे. पण जर एखाद्याला सोने चांदीचे दागिने खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्यापासून बनवलेली वस्तू जरी खरेदी करू शकत नसाल तरी तुम्ही ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही अवश्य खरेदी करू शकाल. सोने चांदीचे दागिने हे खरेदी करणे प्रत्येकाला शक्य होत नाही. तर या ज्या काही गोष्टी आहेत आज ज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या खरेदी केल्याने माता लक्ष्मीचा आणि धनाचे देवता कुबेर यांची सुद्धा कृपादृष्टी तुमच्यावर अखंड राहील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही वस्तू सांगणार आहे की ज्या गोष्टी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केल्यावर माता लक्ष्मी आणि धनाचे देवता कुबेर यांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत त्या आता बघूया. तर सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि भगवान श्री हरी विष्णू लिहायला विसरू नका. तर सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की अक्षय तृतीया ही कधी आहे, शुभ मुहूर्त कधी आहे. तर यावर्षी अक्षय तृतीया दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत राहील. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त हा दहा मे रोजी सकाळी पाच वाजून एकोस एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होतो आणि तो दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केलेले प्रत्येक कार्य हे सफल होते अशी मान्यता आहे. अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे? धार्मिक गोष्टींना या दिवशी खूप महत्त्व दिले गेलेले आहे. अक्षय तृतीयेला योगादित्य असेही मानले जाते. या दिवशी भगवान परशुरामांचा पृथ्वीवरती जन्म झाला होता. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीकृष्णाने युधिष्ठिराला अक्षय पात्र दिले होते, ज्यामध्ये अन्न कधीही संपत नसे आणि या पात्रामधून जे दिलेले अन्न होते, जे अन्न असायचे ते युधिष्ठिर गरजूंना अन्नदान करीत असे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दानधर्म हे कधीही वाया जात नाही आणि त्याची आपल्याला पूर्ण प्राप्ती मिळत राहते. अक्षय तृतीया अक्षय तृतीयेच्या दिवशी त्रेतायुगाचीही सुरुवात झाली होती अशी मान्यता आहे. आणि याच दिवशी जी पवित्र गंगा नदी आहे तीही भगीरथाने याच दिवशी पृथ्वीवरती आणली होती. अक्षय तृतीयेचे महत्त्व आणि माहिती याविषयीचा व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवरती टाकलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा वरती आय बटनवरती मी देते तिथे क्लिक करून सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आता आपण जाणून घेऊया की अक्षय तृतीयेला कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या वस्तू ह्या शुभ आहेत ज्या आपण या दिवशी खरेदी करू शकतो. सर्वप्रथम पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे कापूस. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही जर कापूस खरेदी करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही जर एखादी महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी तुम्ही कापूस जरी खरेदी केला तरी ते शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी केल्याने तुमच्या जीवनामध्ये शांती आणि संपत्ती येते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती राहतो. त्यानंतरची जी दुसरी वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे हे तुम्हाला माहीतच आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला सोने चांदीचे दागिने जरी खरेदी करता येत नसतील तर या दिवशी तुम्ही आवर्जून श्रीयंत्र देखील खरेदी करू शकता. श्रीयंत्र खरेदी करून तुम्ही या दिवशी श्रीयंत्राची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता किंवा तिजोरीमध्येही ठेवू शकता. या दिवशी श्रीयंत्राची विधिवत प्रतिस्थापना करून ते तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे सैंधव मीठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी सैंधव मीठ खरेदी करणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. सैंधव मिठाचा संबंध हा भौतिक सुखाशी जोडला गेलेला आहे. भौतिक सुखाचा स्वामी शुक्र यांच्याशी जोडलेले आहे. मीठ हा चंद्र कारक हा माता लक्ष्मी आणि मानसिक शांतीसाठीचा जबाबदार ग्रह सुद्धा मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सैंधव मीठ खरेदी केल्याने सुद्धा तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते. पण या दिवशी चुकूनही तुम्हाला सैंधव मिठाचे सेवन करायचे नाही ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतरची गोष्ट म्हणजे दक्षिणावर्ती शंख. शंख देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे असे म्हटले जाते. त्याची अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख हे घरात ठेवल्याने माता लक्ष्मी त्याच्याकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच पुढची गो जी गोष्ट आहे ती म्हणजे मातीचे भांडे. या दिवशी तुम्ही मातीचे भांडेसुद्धा खरेदी करू शकता. सोने चांदीचे दागिने करणे महत्त्वाचे मानले गेलेले आहे, तर त्यासोबतच मातीचे भांडे देखील तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी आवर्जून तुम्ही मातीची भांडी खरेदी करा, जसे की मातीची घागर, मातीचा डेरा, मातीची बिंदगी. ह्या वस्तू खरेदी केल्याने सुद्धा तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते. आणि या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखादे मातीचे भांडे पाण्याने भरून ते तुम्ही दानसुद्धा करू शकता. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्यास मदत होते. त्याचबरोबर गोमती चक्र हे सुद्धा तुम्ही या दिवशी घेऊन आपल्या देवघरामध्ये त्याची विधिवत प्रतिष्ठापना करून त्याची देवघरामध्ये तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतरची जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे जव किंवा पो पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी जव किंवा पो पिवळी मोहरी खरेदी करणे देखील शुभ मानले गेलेले आहे. या दिवशी तुम्ही पिवळी मोहरी खरेदी करणे सुद्धा सोने चांदीचे दागिने खरेदी करण्यासारखेच मानले गेलेले आहे. अक्षय तृतीयेला तुम्ही पिवळी मा मोहरी घरी आणल्याने माता लक्ष्मीचा आपल्यावरती अखंड आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतरची जी गोष्ट आहे ते म्हणजे एखादे भांडे किंवा पिवळ्या कवड्या. या दिवशी तुम्ही एखादे भांडे किंवा पिवळा कवड्या देखील खरेदी करू शकता, शंख खरेदी करू शकता. हे देखील मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. तुम्हाला जर या दिवशी पिवळ्या कवड्या मिळाल्या नाहीत तर तुम्हाला ज्या काही कवड्या मिळतील त्या कवड्या तुम्ही खरेदी आवर्जून करा, कारण पिवळी कवडी हा लक्ष्मीकारक असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही तांब्या पितळेची भांडी किंवा पिवळ्या ख कवड्या खरेदी करून नक्कीच आणू शकता आणि ते आणून त्याची तुम्हाला विधिवत पूजा करून तुम्हाला देवघरामध्ये किंवा तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा स्थापन करू शकता. असे केल्याने सुद्धा तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते. पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला खूपच प्रिय आहेत. त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून पिवळ्या खरे कवड्या खरेदी करून माता लक्ष्मीला अर्पण करा. त्यामुळे पैशाशी संबंधित ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या समस्या उद्भवणार नाहीत आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे हिंदू धर्मामध्ये तुपाला किती महत्त्व आहे हे तुम्हाला माहीतच आहे. अत्यंत पवित्र असे तुपाला मानलेले गेले आहे. ते केवळ वाईटच नाही तर अनेक लोकांचे आजार देखील पळवून लावते. तसेच आरोग्याशी संबंधित ज्या काही समस्या आहेत आणि आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी सुद्धा तुपाची मदत होते. पूजा वगैरे करतो, हवन वगैरे जेव्हा आपण करतो त्यावेळेस आपण तुपाचा वापर करतो आणि घरामध्ये तुळशीजवळ, देवाजवळ सुद्धा आपण तुपाचा दिवा लावतो. असे केल्याने आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे त्या सर्व गोष्टी दूर होतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सौभाग्य नांदते. असे केल्याने तुमच्या जीवनामधील सदैव सुख आणि समृद्धी टिकून राहण्यास मदत होते. त्यानंतरची जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे एकाक्षी नारळ. या दिवशी जर तुम्हाला एकाक्षी नारळ कुठे भेटले तर ते तुम्ही आवर्जून खरेदी करा. एकाक्षी नारळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जे आपण एरवी नारळ बघतो त्या नारळाला तीन डोळे असतात, पण एखादा नारळ असा असतो की त्याला फक्त एकच डोळा असतो आणि त्यामुळे हे माता लक्ष्मीला खूपच प्रिय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला जर कुठे नारळ भेटले हे तर तुम्ही ते आवर्जून खरेदी करा. एकाक्षी नारळाला सुद्धा हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्व आहे. नारळाला सुद्धा माता लक्ष्मीचे स्वरूप मानलेले गेलेले आहे. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे माता लक्ष्मीच्या चरणपादुका. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तू तुम्हाला खरेदी करणे शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही सोन्यापासून किंवा चांदीपासून ज्या बनलेल्या माता लक्ष्मीच्या पादुका आहेत त्या जरी घरी आणून तुम्ही त्यांची रोज पूजा केल्याने सुद्धा आपल्याला त्याचा लाभ होतो. त्यानंतरची जी गोष्ट आहे ते म्हणजे धने. या दिवशी धने खरेदी करणे हे खूपच शुभ आहे. या दिवशी धने खरेदी केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कधीही अन्नधान्याची धनाची कमतरता भासत नाही आणि माता अन्नपूर्णेचा, माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये सदैव वास राहतो. वास्तविकता अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही, त्यामुळे कधीही क्षय न होणारी वस्तू म्हणजेच अक्षय. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कोणतं शुभ जर शकून म्हणून खरेदी करणार असाल तर एखादं धान्यसुद्धा धनेसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये याने कधीही धान्याची कमतरता भासणार नाही आणि माता अन्नपूर्णा तुमच्या घरामध्ये कायमच राहील, अन्नधान्याची कमतरता भासणारच नाही. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुळस. तुम्हाला माहीतच आहे की तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया असे म्हटले जाते. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तिथे नित्यनियमाने तुळशीची पूजा केली जाते. त्या ठिकाणी भगवान विष्णू श्रीहरी यांचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू श्रीहरींचा वास असतो त्या ठिकाणी माता लक्ष्मी वास करतच असते. त्यामुळे असं मानलं जातं की ज्या घरामध्ये तुळशीचे रोप आहे त्याच्या घरामधून सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि त्याला लक्ष्मीनारायण दोघांचीही कृपा प्राप्त होते. त्यामुळे आपल्या घरी सुख, शांती आणि सौभाग्य नांदण्यासाठी अक्षय तृतीयेला जर तुमच्या घरी एखादे तुळशीचे रोप नसेल तर तुम्ही तुळशीचे रोपसुद्धा तुम्ही आवर्जून लावू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही शमीचे रोप देखील आणून लावू शकता. त्यानंतरची जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कासव. कासव हे सुद्धा भगवान श्री विष्णूंचेच प्रतीक आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कासवाची मूर्ती आणून सुद्धा तुम्ही त्याची प्राणप्रतिष्ठापना करून आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. ही कासवाची मूर्ती तुम्ही पाऱ्याची किंवा क्रिस्टलची सुद्धा आणू शकता. असे केल्याने आपल्या घरामध्ये कधीच पैशांची कमतरता भासणार नाही. त्यामुळे ते स्थापन करताना तुम्हाला आपल्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये स्थापित करायचे आहे. त्यानंतरची जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कडधान्य. या दिवशी जर तुम्ही मुख्यत्वे करून डाळी वगैरे जर खरेदी करणार असाल तर तो तुमच्यासाठी खूपच शुभ आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही डाळींसोबतच तांदूळ देखील खरेदी करू शकता. यामुळे तुमच्या जीवनामध्ये सौभाग्य येते. तांदूळ हे किती शुभ आहे हे तुम्हाला माहीतच आहे.
आपण प्रत्येक पूजेमध्ये, प्रत्येक कार्यामध्ये, शुभ कार्यासाठी आपण तांदळाचा अक्षता म्हणून वापर करतो. ज्योति ज्योतिषशास्त्रामध्ये तांदळाला खूपच महत्त्व आहे. तांदूळ हे सर्व नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी मदत होते. या कारणासाठी आपण पूजनमध्ये तांदळाचा अक्षता म्हणून वापर करतो. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे घर. जर तुमची खूप दिवसापासूनची इच्छा आहे घर घ्यायची, तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर या दिवशी नवीन घर देखील करू खरेदी करू शकता. या दिवशी मौल्यवान ज्या ज्या वस्तूंची आपण खरेदी करतो त्यामध्ये उत्तरोत्तर ही वाढ होत जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ कार्य केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. म्हणून या दिवशी जर तुम्ही अगोदरच ठरवलेले असेल किंवा खरेदी केलेले घर असेल तर तुम्ही गृहप्रवेशासाठी देखील हा अक्षय तृतीयेचा दिवस खूपच शुभ आहे. त्यामुळे नवीन घर खरेदी केल्यानंतर तुम्ही नवीन गृहप्रवेशसुद्धा या दिवशी करू शकता. आणि गृहप्रवेश केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा वगैरे करून सत्यनारायणाची कथा तुम्ही अवश्य पठण करा. त्यानंतर याचबरोबर तुम्ही जमीन देखील खरेदी करू शकता. त्यानंतर वाहन, जर तुम्हाला सोने चांदी ख खरेदी करण्याव्यतिरिक्त वाहन खरेदी करायची इच्छा असेल तर ते देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. एखाद्या शुभ तारखेला तुम्ही स्वतःसाठी नवीन वाहन खरेदी करणे हे किती शुभ असते हे तुम्हाला माहीतच आहे. बऱ्याच वेळा आपण शुभ मुहूर्त पाहून शुभ तिथी, शुभ नक्षत्र इत्यादींचा विचार करून खरेदी करत असतो, पण अक्षय तृतीया अगोदरच येणार आहे हे आपल्याला माहीत असते. त्यामुळे वाहनाची वगैरे जर तुम्ही आधीच बुकिंग वगैरे केलेली असेल तर या दिवशी तुम्ही ती तुमच्या घरी आणून त्याची पूजा करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करणं हे खूपच शुभ असतं, पण सोन्याचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाला सोन्याचे दागिने किंवा चांदीचे दागिने कर खरेदी करणे शक्य होत नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना सोने चांदीचे दागिने खरेदी करू शकत नाहीत त्यामुळे तुम्ही या ज्या व्हिडिओमध्ये गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी महिलांनी अवश्य खरेदी करा. याने माता लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे चांदी. चांदीचं नाणंसुद्धा आपण एखादं खरेदी करू शकता. असे केल्याने आपल्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. चांदीसुद्धा सोन्याप्रमाणे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही या दिवशी एखादं चांदीचं नाणं देखील खरेदी करू शकता. त्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. या व्हिडिओमध्ये मी अशा बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आपण अक्षय तृतीयेला खरेदी करू शकतो. ज्यांना ज्यांना सोनं खरेदी करू करणं शक्य नाही त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टीपैकी ज्या गोष्टी शक्य होतील त्या खरेदी कराव्यात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. द कोणाला वाटत नाही की प्रत्येकाकडे लक्ष्मी राहावी. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर टिकून राहावी आणि धनाची देवता कुबेर यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहावा यासाठी तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी शक्य होतील त्या तुम्ही खरेदी करू शकता. या व्हिडिओद्वारे खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि सर्वात अगोदर तुम्हाला व्हिडिओ मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.